मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. मोटरसायकल चोरट्यांनी पुन्हा एकदा शहरामध्ये धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली असून येवला शहरातील डी जे रोड परिसरातून एक मोटरसायकल चोरीची घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली आहे. दिनांक पंचवीस एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास चेतन संतोष बेलदार यांच्या घरासमोर लावलेली ही H F deluxe Hero Honda या कंपनीची एम एच पंधरा एच एन बारा पंच्याहत्तर या नंबरची मोटरसायकल दोघा चोरट्यांनी लॉक तोडून चोरून नेली. ही सर्व घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली असून या संदर्भात येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस सी सी टी व्हीच्या आधारे या चोरट्यांचा शोध घेत आहे. दरम्यान येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी आवाहन केले आहे की सी सी टी व्हीच्या माध्यमातून चोरांना पकडण्यात यश लवकर मिळते, त्यामुळे शहरातील नागरिकांनी, व्यावसायिकांनी आपल्या परिसरामध्ये सी सी टी व्ही बसवून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. येवला शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.